नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला बहुमत मिळ मिळण्यात अपयश मिळाले होते. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी एन डी एमधील मंत्रिपक्षाच्या पाठिंब्याने सरकार स्थापन केले होते. हे नवं सरकार स्थापन होऊन महिना उलटला नाही तोच सात राज्यामधील तेरा विधानसभा मतदारसंघात झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपाला जब्बर धक्का बसला आहे. तर या निवडणुकीचे सगळे निकाल आज जाहीर झाले असून त्यात केवळ दोन ठिकाणी भाजपाला विजय मिळवता आला, तर काँग्रेसने चार आणि इंडिया आघाडीमधील घटक पक्षांनी सहा मतदारसंघात विजय मिळवला. निवडणूक आयोगाकडून पोटनिवडणूक झाल्या तेहरी मतदारसंघामधील निकाल जाहीर जाहीर झाला आहे. तर त्यामध्ये बिहारमधील रुपौली मतदारसंघात अपक्ष उमेदवार शंकर सिंह हे विजयी झाले आहेत. तर हिमाचल प्रदेशामध्ये पोटनिवडणूक झालेल्या तीनपैकी दोन मतदारसंघात काँग्रेसने बाजी मारली. तर हिमाचल प्रदेशामधील देहरा मतदारसंघातून काँग्रेसचे कमलेश ठाकूर या विजयी झाले आहेत. नंतर नलगड मतदारसंघातून काँग्रेसचे हरदीप सिंह बावा हे विजयी झाले आहेत. मात्र हमीरपूर मतदारसंघातून भाजपाचे आशिष शर्मा हेही विजयी झाले आहेत. तर इतर राज्यापैकी मध्य प्रदेशामधील अमरवाडा विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या कमलेश प्रताप सिंह यांनी विजय मिळवला. तर पंजाबमधील जालंधर पंज जालंधर पश्चिम मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे मोहिंदर भगत यांनी बाजी मारली आहे. तर तमिळनाडूमधील विक्रवांडी मतदारसंघातून डी एम केच्या ए शिवा यांनी विजय मिळवला आहे. तर उत्तर प्रदेशमध्ये दोन जागांवर झालेल्या पोटनिवडणुकीतही काँग्रेसने बाजी मारली. तर पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या चार जागांसाठी मतदान झाले. त्यामध्ये चारही जागांवर तृणमूल काँग्रेसचा विजय झाला आहे. तर राणीगंजमध्ये गंजमध्ये तृणमूलचे उमेदवार कृष्णा कल्याणी यांनी सुद्धा विजय मिळवला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.